मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली असून ज्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करतील व जे अर्ज मंजूर होतील त्या महिलांना महाराष्ट्र सरकार दरमहा 1500 रुपये देणार आहेत. मित्रांनो, आतापर्यंत महाराष्ट्रातील जवळपास 1 कोटीपेक्षा जास्त महिलांनी या योजनेसाठी अर्ज दाखल केलेले आहेत. आतापर्यंत जवळपास 1 कोटी महिलांचे अर्ज मंजूरही झालेले असून ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत अशा महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचे 1500 रुपये व ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये असे मिळून 3000 रुपये महाराष्ट्र सरकारने दिलेले असून ते पैसे त्या महिलांच्या बँक खात्यावरती 2 दिवसापासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ज्या महिला या योजनेअंतर्गत अर्ज करतील त्यांना महाराष्ट्र शासन दरमहा 1500 रुपये देणार आहे. मित्रांनो, ही एक महिलांसाठी अतिशय चांगली योजना असून या योजनेअंतर्गत जवळपास 1 कोटी 25 लाख महिलांनी अर्ज दाखल केलेले आहेत. मित्रांनो, त्यामध्ये बहुतांश अर्ज मंजूरही झालेले असून त्या महिलांच्या खात्यावरती, बँक खात्यावरती पैसे सरकारने सोडलेले असून ते जमाही होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, समस्त महाराष्ट्रातील महिला वर्गामध्ये एक आनंदाचे वातावरण निर्माण झालेले असून मित्रांनो, खरोखरच महिलांना या योजनेमुळे थोडाफार का होणार दिलासा मिळणार आहे. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.